अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. आजचा विषय आपला होणार आहे बघा, गुरुपौर्णिमा येणार आहे दहा जुलै या दिवशी. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडलेला असतो की गुरुपद कोणी घ्यावे. गुरुपद घेत असताना बघा, जे व्यक्ती मांसाहार करत असतात या लोकांनी गुरुपद घेतलं तर चालेल का, किंवा आपण जर मांसाहार करत असतो तर गुरु केल्यानंतर आपल्याला कुठले नियम पाळायचे असतात, किंवा गुरुपद घेतल्यानंतर काही बंधनं असतात का? हे बरेचसे प्रश्न जे तुमच्या मनात आहेत त्या प्रश्नांची उत्तरं आज घेऊन आलेली आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल की बघा, स्वामी समर्थ महाराजांच्या मार्गात येणं हे आपलं नशीब असतं किंवा ज्यांना यायचं असतं तोच येत असतो. तुम्ही मांसाहार करा किंवा नका करू, शेवटी तुमच्या मनात इच्छा होणं, महाराजांची सेवा करणं किंवा स्वामी समर्थ महाराजांचं अस्तित्व आहे हे मानणं किंवा त्यांची सेवा मला करायची आहे, त्यामध्ये जायचं आहे, हे सगळं तुमच्या मनात जर चालू असेल तर तुम्ही मांसाहार करा नका करू, म्हणजे कुठल्याही याच्यात असा, पण तुम्हाला सांगेल हे सगळं ब्रह्मांड नायक करत असतात. हे लक्षात घ्या सर्वप्रथम की आपलं नशीब आहे, पूर्व जन्माची पुण्याई आहे काहीतरी, म्हणून आपण स्वामींचे विचार आपल्या मनात येत असतात, त्यांचं गुरुपद आपल्याला घ्यायचं आहे हे मनात विचार येत असतात. ही मोठी भाग्याची गोष्ट तुमची आहे किंवा सगळ्यांचीच असते, जे मांसाहार करतायत त्यांना हा जो प्रश्न आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल की स्वामी समर्थ महाराजांच्या मार्गात येत असतो तेव्हा बरेच लोक घाबरवतात की बाबा स्वामी समर्थ महाराजांना नाही चालत, मांसाहार करायचा नाही, त्यांच्या मार्गात खूप कडक नियम असतात. तर घाबरू नका. ज्या लोकांना अनुभव येत असतात त्या लोकांना मी अवश्य सांगेल तुमचे अनुभव शेअर करा आणि आपण कडीला कडी जोडायची आहे. एका सेवेकराने एक सेवेकरी जरी वर्षभरात आपण जोडला तर त्याचं लाख पुण्यपटीने आपल्या पदरात पडत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल, जरी मांसाहार करणारा व्यक्ती असला ना, त्याला आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या मार्गात आणायचं आहे आणि त्याचा मांसाहार कमी करणं किंवा त्याच्या आयुष्यातून मांसाहार निघून जाणं हे आपण ठरवणारे कोणी नसतं, तर ते ब्रह्मांड नायक ठरवतात. म्हणून हा अधिकार फक्त त्यांना दिलेला असतो. आणि त्यांना जर ते गुरुपद द्यायचा एक त्यांना वाटतंय की गुरुपद द्यावं महाराजांना, तर अवश्य तुम्हाला सांगेल जो मांसाहार करत असतो त्यांनी गुरु करणं चालेल. गुरुपद जर तुम्हाला द्यायचं असेल, महाराजांना तुम्ही गुरु मानतात आणि त्यांना पद द्यायचं आहे, गुरूंचं स्थान तुमच्या आयुष्यात द्यायचं आहे, तर नक्कीच तुम्ही देऊ शकतात, काही हरकत नाही. तुम्ही गुरुपद दिल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये बरेचसे बदल घडतील. तुमचा जो आहार असेल तो तुम्ही कुठे कमी कराल तो सुद्धा तुम्हाला कळणार नाही. तुम्ही आठवड्यातून दोन वेळा खाणार तर महिन्यात दोन वेळा खायला लागणार. हळूहळू करून तुम्ही कमी खायला लागणार बघा. फक्त एवढं तुम्हाला एक उदाहरण सांगेल बघा, जेव्हा आपण आयुष्याच्या वाटेवर चालत असतो ना, अध्यात्म जी जोड येत असते ना आपल्या आयुष्यात, ते आपलं पाप कर्म, आपला आत्मा, आपलं शरीर शुद्ध करायचं काम हे अध्यात्म करत असतं.
एका तगारीमध्ये पाणी घ्या, तुम्हाला उदाहरण देते. त्या तगारीत आपण जर घमेल्यामध्ये पाणी घेतलं, त्यामध्ये पाणी टाकलं, घाण होती, माती असते, तुटी जर फिरवली ती माती खाली बसून जाते, बरोबर. त्या प्रकारेच आपण आणि ते वरचं पाणी आपलं स्वच्छ होत असतं. त्या प्रकारे जेव्हा आपण अध्यात्माची त्रुटी आपल्या आयुष्यात फिरवतो ना, तेव्हा आपल्या जे आयुष्यामधलं पाप कर्म असतं, नकारात्मकता या गोष्टी या बाहेर निघायला लागतात. किंवा मांसाहार करत आहेत तर तो मांसाहार करायची इच्छा सुद्धा तुमची कमी होईल. मात्र त्यामध्ये जर आपण बघा परत माती टाकली त्या घमेल्यामध्ये, पाण्यामध्ये, तर परत घाण होईल, बरोबर. त्या प्रकारे जो मांसाहार आपण करत असतो ना, जेवढं मन आपण शुद्ध होतं आपलं अध्यात्म करून, मांसाहार खाल्ल्याने तेवढंच ते आपलं दूषित होत असतं मन. तर शेवटी तुम्ही करू नका असं मी तुम्हाला सांगणार नाही, करू शकतात मांसाहार, पण आपण एवढे पण नाहीयेत की आपण गुरुवार, आपण बघा हिंदू धर्मानुसार किंवा आपल्या अ या देशामध्ये आपण सगळेच लोक असे मानत असतो, सोमवारी आपण खात नाही, एकादशीला खात नाही, चतुर्थीला खात नाही, गुरुवारी खात नाही. ठीक आहे, आपल्या धर्मामध्ये ते चालतच नाही. आपण म्हणजे कोणाच्या घरात असं नाही की दररोजच्या दररोज मांसाहार होत असेल, तर काही दिवस असे असतात की त्या दिवसांमध्ये मांसाहार होत नाही किंवा दररोज कोणी मांसाहार करत नाही. म्हणून तुम्हाला सांगेल की तुम्ही मांसाहार करत आहे तर नक्कीच तुम्ही गुरुपद महाराजांना देऊ शकतात किंवा त्यांना महाराजांना गुरु करू शकतात, त्यांना मानू शकतात गुरु. तर नक्कीच तुम्ही गुरु करा. परत तुम्हाला सांगेल की आपण मांसाहार करणं हे त्यांची इच्छा, त्यांना गुरु केल्यानंतर तुमच्या स्वतःमध्ये बऱ्याच पद्धतीने बदल घडलेले दिसतील. या गुरुपौर्णिमेपासून तुम्ही गुरु त्यांना गुरुपद दिलं, त्यानंतर पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुमच्या स्वतःमध्ये तुम्ही स्वतः बदल बघा. ते महाराज करतील तुमच्यामध्ये बदल. आपण कुणी नाही, आपण शून्य आहोत, आपण शून्य आहोत. ते आपल्या आयुष्यात त्यांना गुरु आपण स्थान दिल्यानंतर ते आपलं आयुष्य बदलून टाकत असतात, सर्व सर्व काही बदलतात. म्हणून आपण त्यांना नक्कीच करू शकतो. त्यानंतर तुम्हाला सांगेल, गुरुपद दिले आपण त्यांना, गुरु म्हणजे गुरूंच्या स्थानी मानलं, त्यानंतर आपण आयुष्यात कोणता नियम पाळावा. आता मांसाहार तर करत आहोत, सोमवारी करत नाही, गुरुवारी करत नाही किंवा इतर दिवशी जेव्हा ज्या दिवशी मांसाहार करतो मग त्या दिवशी ताई मग काय करू, कसा नियम पाळू. तर बघा, जर तुम्ही गुरु त्यांना स्थान दिलेलं आहे, ठीक आहे, तर आपल्याला गुरुमंत्र हा जप करायचा आहे. नाही सेवा बघा, नित्य नियमाने आपण तीन अध्याय पठण करत असतो, तारक मंत्र एक वेळा म्हणत असतो, मंत्र जप करत असतो, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत असतो, म्हणजे सगळेच सेवेकरी करत असतात. पण जो मांसाहार करतो त्याने काय करावं, तर सर्वप्रथम तुम्हाला मांसाहार करायचा असेल त्या दिवशी सकाळी उठून आपण त्यांची सेवा जी असते ती आपण करून घ्यायची आहे. त्यानंतर तुमची दिनचर्या चालू करा, मांसाहार करायचा असेल, खायचा असेल तर. पण मांसाहार केल्यानंतर कधीही महाराजांच्या मूर्तीला स्पर्श करू नका, कुठल्याही ग्रंथाला स्पर्श करू नका महाराजांच्या, किंवा जपमाळेला हात लावू नका. हा नियम आपल्या आयुष्यातला बनवून घ्यायचा. किंवा तुम्ही एक महत्वाचा नियम म्हणजे आंघोळ केल्यानंतर, स्नान केल्यानंतर, शुश्रूष झाल्यानंतर महाराजांचा अभिषेक करायचा असेल आपल्याला, त्यांची आंघोळ करा, देवपूजा करा. त्यानंतर आपल्याला एक माळका जप असेल ना, हा गुरुमंत्राचा आपल्याला करायचाच आहे.
हा अट्टाहास तुम्ही ठेवावा, त्यानंतर तुम्ही मांसाहार करू शकतात. पण हा नियम आपल्याला बनवायचा असतो. नित्य नियमाने तीन अध्याय वाचन करता आले तर तीन अध्याय नक्कीच करा. अध्याय नाही जमलं तुम्हाला की मांसाहार करत आहेत, अध्याय नाही जमलं नंतर वाचन करू का? नाही. मांसाहार केल्यानंतर ना वाचन करावं, ना कुठला जप ना मंत्र करू शकतो, ना जपमाळेला हात लावावा. सकाळी आपण आपली देवपूजा करून घ्यायची, हा अट्टहास करावा. हा एक नियम नक्कीच मांसाहार करणाऱ्यांनी पाळावा. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. जे कोणी मांसाहार करत आहेत त्या लोकांचा खूप मोठा गैरसमज होता, तो गैरसमज आज दूर झाला असेल तर तुम्ही देखील महाराजांना गुरुपद देऊ शकतात, त्यांना गुरु तुमच्या आयुष्यात करू शकतात आणि तुमच्यामध्ये जी इच्छा असेल मांसाहार करायची ती नक्कीच कमी होईल कालांतराने आणि तुमचं आयुष्य बदलून टाकतील. बऱ्याच लोकांना असा अनुभव आलेला आहे की जे मांसाहार करतात ते लोक अक्षरशः मांसाहार सोडून दिलेला आहे त्या लोकांनी. खूप लोकांचे अनुभव आहेत आणि खरंच तुम्ही मनापासून सेवा केली तर नक्कीच तुमचा देखील अनुभव एक दिवस शेअर कराल दुसऱ्यांसोबत. फक्त आपल्याला एक काम करायचंय, मांसाहार जरी तुम्ही करत आहे तर कडीला कडी जोडा, त्यांना महाराजांच्या मार्गात आणणं आपलं काम आहे, ते पुढे महाराज बघून घेतील. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच गुरु करू शकतात, काही हरकत नाही. मनातील शंका असेल ती तिथेच थांबवा आणि नक्कीच गुरु करा. चला मग सांगितलेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी अपेक्षा करते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.